विधान परिषदेचे विरोधी पक्षनेता अंबादास दानवे गुरुवारी सकाळी सोलापूर दौऱ्यावर आले होते धुळे येथील शासकीय विश्रामगृहात रोखड आढळल्यानंतर राज्यात खळबळ उडाली आहे यावर अंबादास दानवेनी संतप्त होऊन माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिली आहे यापूर्वी विरोधकांकडे एक दोन लाख रुपये जरी सापडले तरी त्यावर ईडीची कारवाई होत होती आता शासकीय विश्रामगृहात कोठ्यावधी रुपयांची रोखड आढळते त्यावर गुन्हे दाखल होत नाहीत किंवा ईडीची चौकशी होत नाही असं अंबादास दानवेंनी राज्य व केंद्र सरकारला टोला लगावला वैष्णवी प्रकरणात अजित पवारांचे काय संबंध वैष्णवी आगावणे या विवाहित महिलेचा पुणे जिल्ह्यात मृत्यू झाला आहे एका विवाहित महिलेचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने राज्यात संतापाची लाट उसळली आहे वैष्णवीच्या मृत्यू प्रकरणात अजित पवारांना देखील टार्गेट केले जात आहे वैष्णवीच्या लग्नाला अजित पवार उपस्थित होते त्यांच्या हस्ते फॉर्च्युनर कारची चावी देताना फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेता अंबादास दानवे यांनी उत्तर देताना सांगितले अजित पवार लग्नाला उपस्थित होते आणि त्यांच्या हस्ते फॉर्च्युनर कारची चावी देण्यात आली त्यात अजित पवारांचा काय संबंध असे अंबादास दानवेने माध्यमांच्या प्रश्नावर उत्तर दिले तर मागच्या काळामध्ये दहा दहा बारा बारा लाख संजय राऊतांचे बारा लाख रुपयांच्या विषयाहून त्यांची ईडीची इन्क्वायरी झाली त्यांना शंभर दिवस जेलमध्ये ठेवलेलं आणि जर एखाद्या विश्रामगृहामध्ये आता आम्ही त्या विश्रामगृहात आहोत दीड दीड दोन दोन कोटी रुपये एका रूममध्ये राहत असतील तर जो त्या रूममध्ये ज्याच्या नावावरती रूम आहे तिथले अधिकारी कोण आहे आणि मला असं वाटतं एवढी जर रक्कम एकत्र कुठं करत असेल तर ता त्याची ताबडतोब कारवाई झाली पाहिजे अटक झाली पाहिजे आता जर त्या समितीसाठी जर अशा पद्धतीनं रक्कम असेल तर मला असं वाटतं हे अतिशय गंभीर आहे कारण या समित्यांच्या मार्फत जनतेची कामं गैरव्यवहार गैरव्यवहार हा शब्द चुकीचा आहे परंतु एक कामं सुरळीत व्हावं जनतेला एक चांगल्या सुविधा मिळाव्या राज्य सरकार सगळ्याच गोष्टीवर मंत्री सरकार लक्ष ठेवू शकत नाही म्हणून या समित्यांनी एक कामकाज सांभाळावं अशा प्रकारचा हेतु असतो जर त्या हेतूलाच जर अशा पद्धतीने या समित्या हळदाळ फासत असतील आणि एवढ्या रकमा कुठून येतात मला तर याची चौकशी झाली पाहिजे कारवाई झाली पाहिजे अटका झाल्या पाहिजे अर्जुन खोतकरांना अटक केली पाहिजे अशी मागणी संजय राऊत साहेब करतात आपली काय नाही याच्यात व्हेरीफाय केलं पाहिजे अर्जुन खोतकरांची असेल तर अर्जुन खोतकरांना ज्याची असेल त्यातला बिलकुल कारवाई झाली पाहिजे अधिकाऱ्यांनी असेल तर अधिकाऱ्यावर झाली पाहिजे खोतकरांची असेल तर खोतकरांवर कारवाई झाली पाहिजे तर वैष्णवी हगवाणीचं जे प्रकरण जे चालू आहे राज्यात जे आपण दाबोईचं प्रकरण झालं एवढं तर महिलेला त्याचा खून झालेला आहे असं म्हटलं जातं तर तुम्ही कसं पाहायचं ते बा खरं तर आपलं राज्य फुलेशाहू आंबेडकरांचं राज्य आपण म्हणतो सावित्रीबाई फुलेंचा आदर्श आपल्यासमोर आहे आहिल्याबाई होळकरांचा आदर्श आपल्यासमोर आहे जिजाऊंचा आदर्श आपल्यासमोर असताना आत्ताच्या काळामध्ये अशा पद्धतीनं हुंड्याहून एखाद्या भगिनीचा अशा पद्धतीनं छळ होतो आणि ऊन होतो मग हृदयाला पीळ आणणारी घटना घडलेली आहे अशी जी विषवल्ली आहे मग ही खेचली पाहिजे राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत अजित पवार ते दोघां मला असं वाटतं पदाधिकारी कोणत्या पक्षाचे हा मुद्दा महत्त्वाचा आणि ही वृत्ती महत्त्वाची आहे कोणी कोणत्या पक्षाचा पदाधिकारी म्हणून तो पक्ष तसा असतो असं मानायची काही आवश्यकता नाही फक्त जी व्यक्ती असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे अनिल साठी पुन्हा एकदा सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे दरवाजे खुले असल्याचं सांगितलेलं आहे आपण कशा पद्धतीने अनिल एकच आहोत उद्धवजी ठाकरे साहेबांनी राजसाहेबांच्या बोलल्यानंतर त्याला सकारात्मक हात पुढे केलाय आता पुढचं पाऊल राजसाहेबांना उचलायचं आहे खरच वैष्णवी हागावणे जो प्रकरण आहे त्या लग्नामध्ये हुंड्याची कारची चावी देताना अजित पवार फोटो व्हायरल होतोय अजित पवारांच्या हस्ते फॉर्च्युनर कार दिले असा फोटो व्हायरल होतोय नाही हे बा अजित पवारांच्या हस्ते दिले आता इथं मी आलो माझ्या हस्ते कोणाला काही दिलं तर मी थोडी दोषी असतो त्यामुळे मी त्या विषयात नाही जात मला याच्यात राजकारण काही इंटरेस्ट नाही अजितदादा असेल त्यांचा पक्ष असेल याच्याशी काही घेणं नाही पण अशा पद्धतीनं हुंड्यासाठी आताच्या काळामध्ये एवढं पुढारलेलं जग असताना समाज असताना सगळं संपन्न असताना जर एका भगिनीचा छळ होतो कोण होतो तर ती ठेचलीच पाहिजे हीच भूमिका आमची चावी कोणी दिली लग्नामध्ये आता आम्ही आलो आमच्या हाताने हे द्या म्हणतो म्हणून काही अजितदादा थोडी दोषी असं त्याला हे राजकारणात मला काय साहेब हेरगिरीच्या प्रकरणामध्ये ज्योतीला अटक केलेला आहे थोडं अशी माहिती समोर होती की तिच्या रडावर मुंबई होती ज्योती हिंदू आहे कि मुसलमान आहे तर हिंदू वाटते हेच मला म्हणायचं की याचा अर्थ ज्या पद्धतीनं राजकारणमधल्या काळात होत होतं अशा पद्धतीनं दहशतवादाला सपोर्ट करणारी कोणी व्यक्ती असो ती ज्योती असो नाही तर ती एखादी क्षमा असो मला असं वाटतं याच्यावर कडक कारवाई होण्याची आवश्यकता आहे सरकारची गुप्तचर यंत्रणा झोपलेली का एक महिला यूट्यूबर व्यवसाय करणारी पाकिस्तानी दूतावासात जाती पाकिस्तानमध्ये जातं तिथं पाकिस्तानमध्ये तिला व्ही आय पी ट्रीटमेंट मिळते पाकिस्तानच्या वेगवेगळ्या मंत्र्यांशी भेटते आणि हे सरकार केंद्राचं सरकार झोपलेलं आहे का जर व्यक्ती अशा पद्धतीनं जात असताना आपली गुप्तचर यंत्रणा काय करते वाटतं या योती कोण आहे मल्होत्रा लहोत्रा दिला कारवाई झाली महाराष्ट्र मला असं वाटतं याला पत्र काढण्याची आवश्यकताने सरन्यायाधीश या राष्ट्रपती पंतप्रधान सरन्यायाधीश सर्वोच्च तुम्ही कुठेही जाऊन बघा प्रोटोकॉलमध्ये ते दिलेलं असतं त्याला स्वतंत्र अतिथी असेल नाही त्यांचा देश हा कसले अतिथी त्यांचा देश हा देशातल्या न्यायव्यवस्थेचे प्रमुख आहे त्यामुळे राज्य सरकार सारवासार्व करतं निश्चित त्यांनी जे चूक केली आहे त्याचं चुकाचं परिमार्जन राज्य सरकारने अधिकारी मंत्री यांनी राजीनामा दिला पाहिजे सर तुम्ही आता एमआरडी सीला काय सांगाल कसं काय म्हणजे म्हणजे काय म्हणजे काय काय जाऊ नाही काय माहिती दौरा काय कसं काय कसं विचारलं जिथं आठ व्यक्ती एक्सपायर झालेले आहे एम आय डी सी आता मी वेगवेगळ्या एम आय डी सीला जात असतो तिथल्या सुरक्षिततेचं काय लोक कसे काय तिथं रेस म्हणजे इंडस्ट्रीयल एरियामध्ये लोक राहतात का कामगार कुशल अकुशल काय आहे मला वाटतं त्याच्यामध्ये राज्य सरकारचा उद्योग विभाग असतो उद्योग विभागाच्या अंतर्गत एक डिश विभाग असतो याचं याच्यावर काय नियंत्रण होतं फायर ब्रिगेड कुठं आहे एमआयसीचं फायर ब्रिगेड एका कॉर्पोरेशन चाललं हे सगळं बघितलं पाहिजे आणि म्हणून चाललेलं आहे हाच एम आय टी सीचा विषय पंतप्रधानांनी मदत जाहीर केली पालकमंत्री कलेक्टर झालेले आहेत पालिका आयुक्त कामात बाकी काय विषय बाकी साहेब से सिंधूच्या पार्श्वभूमीवर मोदींचे दौरे चालू आहेत सैन्याला भेट देत आहेत आज अशाच एका भाषणादरम्यान ते भाऊक झाल्याचं पाहायला मिळालं नाटक करतात